करणार नाही. आम्ही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यास सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलामुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक तसेच शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात, याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे, हे आम्हास माहीत आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही चाइल्ड हेल्पलाईन एक झिरो अठ्ठ्याण्णव या क्रमांकावर ताबडतोब संपर्क करून प्रशासनास सहकार्य करू. आम्ही आमच्या मित्रात, नातेवाईकात, गावात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त नांदेड जिल्हा सारा. जय हिंद.